डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की पूर्व भारताकडून मान्सून पुढे सरकण्यास आता अनुकूल स्थिती निर्माण होऊ लागली आहे. त्यामुळे पश्चिमी शाखेऐवजी पूर्व शाखा पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे व गतिमान पद्धतीने ते पुढे सरकू शकते. त्याचबरोबर केरळच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालंय, त्यामध्येही विकास होण्याची शक्यता आहे. एकूणच बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. या पार्श्वभूमीवर कोणत्या प्रकारचं वातावरणात बदल होतोय हे आपण बघूयात. आपण बघतो अरबी समुद्राच्या दिशेने जे वातावरण तयार झालेलं होतं ते कमजोर झालंय आणि बऱ्यापैकी पूर्व भारताकडून हे वातावरण निर्माण होऊ लागलंय. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र तयार होतंय. महाराष्ट्रामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती विदर्भात तयार झाली आहे. या पार्श्वभूमीवर रात्री विदर्भात थोडा शिडकावा झालेला असेल. मान्सूनमध्ये चांगल्या प्रकारची प्रगती होत असून पूर्वेकडून मान्सून पुढे सरकण्यास आता अनुकूल परिस्थिती वाढते आहे. सध्या तरी पश्चिमी शाखा थोडा कमजोर होण्याची शक्यता आहे, परंतु उद्यापासून पुन्हा यामध्ये गती निर्माण होईल. मे महिना संपला आहे, जूनला सुरुवात झाली. आता एक जूनपासून पुढे खऱ्या अर्थाने मान्सूनच्या पावसाचं काउंटिंग होईल, कारण एक जून ते जवळपास तीस सप्टेंबरपर्यंत पडणाऱ्या पावसाची नोंद मान्सूनचा पाऊस म्हणून होते आणि या नोंदीवरून किती टक्के मान्सून यावर्षी बरसला हे ठरतं. यावर्षी एकशे सात टक्के मान्सून बरसण्याचा अंदाज आपण स्वतः व्यक्त केलाय आणि तो अंदाज आपण सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला व्यक्त केलेला आहे. आता भारतीय हवामान खात्याकडून जेव्हा दोन अंदाज प्रसिद्ध झाले तेव्हा एकशे सहा टक्के भारतात पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याकडून व्यक्त केला असला तरी एल पी ए हा भारतीय हवामान खात्याने देखील एकशे दहा टक्क्यापर्यंत पोहोचण्याचा अंदाज दिला आहे. जे एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात केरळमध्ये पावसाचं प्रमाण आज वाढू शकतं. उद्या या प्रमाणात अधिक गती निर्माण होऊन दक्षिण कर्नाटक, केरळ, तामिळनाडू या ठिकाणी पाऊस वाढेल. हे प्रमाण गोव्यापर्यंत सरकण्यासाठी तीन तारखेला अनुकूल वातावरण आहे. पूर्वेकडून पाऊस मान्सून पुढे सरकण्यास अतिशय अनुकूल वातावरण आहे. म्हणजे तीन तारखेला जवळपास बंगालच्या उपसागराची किनारपट्टी म्हणजे भारताची पुनर् पूर्व किनारपट्टी सोडून आतमध्ये मान्सून सरकणारे भूभागावर म्हणजे जवळपास विदर्भाच्या आजूबाजूने मान्सून सरकणारे.
हीच बाब आपण बघतो की वातावरण जी एफ एस मॉडेलने महाराष्ट्रात पावसाचं चार तारखेला दाखवलंय. प्रत्येक मॉडेलचा अंदाज काही प्रमाणात वेगळा आहे. प्रत्यक्ष पावसाची शक्यता जी एफ एस मॉडेलने विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण अशी पाच तारखेला दाखवली आहे. सहा तारखेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात मोठे पाऊस होऊ शकतात. पहिल्यांदा कोकणात पाच सहा तारखेला पाऊस तयार होतोय. हे वातावरण सात तारखेलाही असण्याची शक्यता आहे आणि आपला अंदाजे तळ कोकणात मान्सून दाखल होण्यासाठी सात तारीख अतिशय उपयुक्त आहे. सातत्याने पावसाचं वातावरण विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं आठ तारखेलाही राहणार आहे. नऊ तारखेला महाराष्ट्रात सर्व भागामध्ये मान्सून पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. दहा तारखेपासून मोठं वातावरण महाराष्ट्रामध्ये असणार आहे. दरम्यानच्या काळात म्हणजे दहा तारखेपर्यंत मान्सूनने महाराष्ट्र व्यापलेला असू शकतो. फक्त पावसाचा कालावधी आपण स्कायमेटमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये खास करून तीन तारखेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. हे प्रमाण चार तारखेला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राचं वाढण्याची शक्यता. पाच तारखेला संपूर्ण महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाला सुरुवात होईल, म्हणजे कोकणात देखील पाच तारखेला सुरुवात होणं अपेक्षित आहे. सहा तारखेलाही कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर असणं अपेक्षित आहे. स्कायमेटने सात तारखेला थोडी मर्यादित पावसाची परिस्थिती दाखवली असली तरी देखील तळ कोकणापर्यंत मान्सूनसाठी अनुकूल वातावरण आहे, परंतु ही आत्ताची परिस्थिती आहे. हवामानात सातत्याने बदल होत असतात, त्यामुळे नेमकी आणखी काही बदल झाले तर या तारखा बदलू शकतात. कोकणातून पावसाचं प्रमाण आठ तारखेला थोडं वाढण्याची शक्यता स्कायमेटने दिली आहे, परंतु एकूणच महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण मात्र घटण्याची शक्यता आठ, नऊ, दहा तारखेला दाखवली आहे. स्कायमेटने तरी चौदा पंधरा तारखेपासून पाऊस वाढण्याचा अंदाज दिला आहे. E C M W F मॉडेलनुसार आज देखील कोकण किनारपट्टीला ढगाळ वातावरण होणं अपेक्षित आहे. संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून बऱ्यापैकी बाष्प पुढे सरकत असल्यामुळे मान्सून पूर्वेकडून देखील पुढे सरकण्यास मदत होईल. दोन तारखेला महाराष्ट्रामध्ये दक्षिणी भागातून हलका शिडकावा होण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने तरी महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसाला सुरुवात तीन तारखेला होईल असं दाखवलंय, त्यामुळे आपण त्या बाबीवर ठाम आहोत. चार तारखेला देखील ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने महाराष्ट्रात बऱ्यापैकी पाऊस वाढण्याचा अंदाज दिलाय. पाच तारखेला अनेक मॉडेल महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देत आहेत आणि आता मात्र विदर्भ, उत्तर महाराष्ट्रापर्यंत याचा प्रभाव निर्माण होतोय. सहा तारखेला आपण बघतो सातत्याने पाऊस आहे आणि त्यामुळे लवकरच गोव्यामध्ये आणि गोव्यातून महाराष्ट्रामध्ये मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते. सात तारखेला देखील दोन्ही समुद्रातून अनुकूल वातावरण असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं सातत्य कायम राहील आणि मान्सून तळकोकणात दाखल होण्यासाठी सहा सात तारीख देखील अतिशय उपयुक्त आहे. आठ तारखेला अरबी समुद्रातून किंवा बंगालच्या उपसागरातून वातावरण आणखी अनुकूल होईल. पावसात थोडा चढउतार महाराष्ट्रामध्ये होत राहणार आहे, परंतु मान्सून पुढे सरकण्यासाठी अरबी समुद्रातून वातावरण जवळपास मुंबईपर्यंत अनुकूल होत आहे. नऊ तारखेला आपण बघतो की अरबी समुद्र बंगालच्या उपसागरातून वातावरण बदलत आहे आणि खास करून पश्चिमी शाखा नऊ तारखेपर्यंत गुजरातच्या किनारपट्टीपर्यंत सरकू शकते असा अंदाज आहे. नवीन एक वादळी सिस्टम बंगालच्या उपसागरात विकसित होण्याची शक्यता आहे दहा तारखेच्या दरम्यान. त्यामुळे नवीन कमी दाब जर आता महाराष्ट्राच्या दिशेने आला, कारण ही विशाखापट्टणम जवळची जागा आहे, तर मात्र महाराष्ट्रात मोठे पाऊस होऊ शकतात. महाराष्ट्रामध्ये आज देखील चाळीसशे पार अशा प्रकारचं वातावरण आहे. नागपूर विभागात चव्वेचाळीस तर मुंबई विभागात एकतीस अंश सेल्सिअस तापमान आहे. चाळीसशे पार अशा प्रकारचं तापमान अजून अनेक जिल्ह्यांमध्ये आहे. पुढील तीन दिवसात महाराष्ट्रात पावसाचा श्रीगणेशा होतोय. पुढील पाच दिवसामध्ये हे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात बऱ्यापैकी वाढेल आणि येत्या दहा दिवसामध्ये महाराष्ट्रात बऱ्याच विभागात जोरदार पाऊस झालेला असेल असा अंदाज आहे. एक तारखेला तरी महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवण्यात येत नाहीये या मॉडेलनुसार. मात्र बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून तयार होत असलेलं बाष्प हे मान्सून पुढे सरकण्यास मदत करेल. त्यामुळे भारतीय भूभागावर मान्सून मोठ्या प्रमाणात पुढे सरकू शकतो असे वातावरण आहे. या मॉडेलनुसार तरी गोव्यापर्यंत दोन तारखेलाच पावसाळी वातावरण पोहोचतंय आणि महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर दक्षिण या भागात वातावरण बदलेल. महाराष्ट्रात पावसाचा टप्पा तीन तारखेला सुरू होईल. कोकण किनारपट्टीत म्हणजे अगदी गोव्यापासून मुंबईपर्यंत मान्सून सरी सुरू होतील आणि आपला अंदाज आहे की महाराष्ट्राच्या मध्य भागामध्ये, पश्चिम भागामध्ये देखील याचा जोर वाढू शकतो. मराठवाड्यापर्यंत थोडंफार वातावरण हे सरकू शकतं. पावसाचा जोर हा आपल्याला चार तारखेपासून वाढताना दिसतोय, जो मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं सरकणार आहे. त्यामुळे कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण पाच तारखेला वाढेल.
मराठवाड्याच्या दक्षिणी भागामध्ये देखील किंवा पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढत जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण पाच तारखेला अतिशय प्रभावी असेल. सहा तारखेपासून आपण बघतो मान्सून पुढे सरकण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये दस्तक देण्यासाठी अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होतोय.